अडीचशे किलोमीटर राहिले आपल्याला अजून चंद्रपूर गडचिरोली. आता आपण साकोलीला जायचं इथून. परेश भाई, परेश भाई मिला है उडीसा का. मुंबईची गाडी आहे, हा ओडिसाच आहे प्रॉपर. सगळं जाम लागले. कसं आहे आंदोलन? जय सारथी, जय भारती. सर
सर एक गाड़ी आया.
सर मिले. आंदोलन चल रहा है जोरी से. डिझेल सांडलं बघा परेशच्या गाडीतलं. डिझेल टाकायला थांबलोय, डिझेल गेल. पाहुणा आपण मारला आता चंद्रपूरकडे टर्न. पाहुणा अचानक भयानक पाऊस आलाय बघा. <laughs> अरे बापरे, आपल्याला बोर्ड असा दिसलाय की welcome to land of tiger. म्हणजे खतरनाक जंगल लागलंय ना, लय खतरनाक जंगल आहे पूर्ण जंगल. तर गुड मॉर्निंग भावांनो, आपण रात्री येऊन झोपलो होतो बघा इथं, आता उठलोय. तर चला आता उठूया आणि निघायची तयारी करूया. तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. तर रात्री येऊन धाब्यावर झोपलेलो आपण, आता उठलो सकाळ सकाळी. अजून अडीचशे किलोमीटर राहिले आपलं अंतर. मस्तपैकी फ्रेश झालो टकाटक आणि म्हणलं आता करूया प्रवासाला सुरुवात. तर चला अडीचशे किलोमीटर राहिले आपल्याला अजून चंद्रपूर गडचिरोली. आता आपण साकोलीला जायचं इथून. आता बॉर्डरला आहे छत्तीसगड राजनांदगावच्या, आणि इथून साकोली, साकोलीवरून गडचिरोली, गडचिरोलीवरून चंद्रपूर, चंद्रपूरपासून दहा बारा किलोमीटर बालंगीर का काय असं गाव आहे, तिथं पोहोचायचं आपल्याला. तर चला भावांनो, मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली. तर चला करूया प्रवासाला सुरुवात. आली आपल्या प्रवासाला सुरुवात मस्त असे. आता पुढे कुठे जाऊन नाश्ता वगैरे करू मस्त असा सकाळी सकाळी, आणि मग निघू. आता पोहे पोहे खाऊ, पोहे पोहे खाल्ले ना भरपूर दिवस झालं, चार पाच दिवस झालं. खाऊ पोहे आणि मग निघू. परेश भाई, परेश भाई मिला है उडीसा का. मुंबईची गाडी आहे, भाऊ ओडिसाच आहे प्रॉपर. इंट्रा गाडी कुठे गेला भरून काय माहिती, लय दिवसात गाठ पडली बरं का, पडत नाही लवकर. ह्यो कुठेतरी गायब असतो लांब लांब दाड्या वाढवून. आपण ला- लांब जायचं आता बंद केले, आपण लय लांब जात नाही, लयत लय कलकत्ता, कलकत्ता या पुढे आपण जात नाही. नाहीतर आपण पहिलं नॉर्थ ईस्ट गाजवलंय.
चला चहा पिऊया आणि मग निघू. तेव्हा घातली महाराष्ट्र बॉर्डरच्या पहिले, म्हणलं काटा करूया. एकोणतीसशे किलो आलाय, घर सामान आहे, काय सांगता येत नाही, अंडरलोड आहे, काय विषय नाही. एकोणतीसशे किलो आलाय टोटल काटा, पन्नास किलो एक्स्ट्रा येते तिथं, त्यामुळे बाहेरनच टाकायची शंभर देऊन, काय विषय नाही. चला तो भाई परेश भाई मिले है अपने बहुत दिन बाद. तर चहा घेतोय आणि निघतोय, भरून आले, पुण्याला चाललंय घर सामान भरून आणि आपण चाललोय चंद्रपूरला. भेटला भावा, लई दिवसांना भेटला. आले कितने साल बाद मिले? एक साल, डेढ़ साल, एक साल, एक वर्षानंतर भेटलोय.
एक साल, एक साल.
मस्त चहा घेतो भावांना आणि निघतो. चला भावना, आंदोलन बघू शकता, जोरात चाललेलं आहे आंदोलन. आंदोलन चालू आहे भावांचं खतरनाक मध्ये. कसं आहे आंदोलन? जय सारथी, जय भारती.
जय भारती सर, एक कनी गाड़ी आया.
सर सर मिले, आंदोलन चल रहा है जोरी से.
जय साथी, जय भारती.
एक नंबर सर, सपोर्ट है महाराष्ट्र से भी आपको. आज से चालू हो गया सर, कितने दिन तक है?
ये अब पता नहीं,
हाँ
पता नहीं, अब देखो ऊपर वाला क्या बोलता है.
अच्छा, जैसा होएगा क्लियर तभी. तो चलो भाई लोग, कोई
बाजू में लगा दे, बाजू में.
कोई भी आना नहीं है, लगा दिए है पूरा इधर छत्तीसगढ़ में. जय सारथी, जय भारती सर. चलो सामने लगा देते साइड में. भावांनो बघू शकता सगळं जाम लागले. आपल्याला काही दिलं सोडून, म्हणजे आपल्याला पुढे जायचं होतं, आज जायचं असतं तर अडवलं असतं आणि आपण पण थांबलो असतो, पण दिलं सोडून. ड्रायव्हर एकटा पाहुणा आपल्याला काय अडवलं नाही, अं, सोडलं तर अं, त्यांना आप- कळलं की आपण पण संघटनेवाला आहे म्हणल्यावर सोडून दिलं त्यांनी, काय विषय नाही, काय बोलले नाही आपल्याला, कारण त्यांचं वैयक्तिक युनियन छत्तीसगडचं आहे. बाहेरच्या गाड्या जायला थांबवत आहेत, ते यायला पण थांबवत आहेत. पोलीसवाले त्यांना सहकार्य करत नाही, थोडं तिकडे तिकडे दमवत आहेत, काय विषय नाही. चला आपण आता आलोय महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करू. परेशची गाडी अडवली का काय? चला तर भावांनो, आपले ड्रायव्हर बंधू आहेत, त्यांना सहकार्य करा आणि सपोर्ट करा, त्याशिवाय आपण पुढे जाणार नाही. एकामेकाला सहाय्य केल्याशिवाय आपण पुढे जाणार नाही. तर भावांनो सगळ्यांना माझा जय सारथी, जय श्री महाकाल, जय महाराष्ट्र. भावांनो मारले आपण महाराष्ट्रात एंट्री. मुंबई नऊशे त्रेपन्न, हैदराबाद सहाशे चौदा, गोंदिया ऐंशी. आता पुढे महाराष्ट्र बॉर्डर लागते समोर, आलीच बघा. काय बाहेरून टाकायची का आतनं टाकायची?
तो चलो बाहर से निकाल लेते हैं, चलते हैं. डिझेल सांडलं बघा परेशच्या गाडीतलं. डिझेल टाकायला थांबलोय. डिझेल गेल, अर्धा लिटर वाया.
रिटर्न गेला.
अर्धा लिटर गेलं. गाडी हलवून घालवते आत. ते ऑटो नव्हतं वाटतं. चला, डिझेल टाकी फुल करू आणि निघू. आपली पण दोन डिझेल टाकायचंय आपल्याला. आता इथून दीडशे जायचंय, पण डिझेल टाकी आपण फुलच करतो कायम. कधी हजार आणि दोन हजाराचं आयुष्यात टाकत नाही. सध्या आपण पोहोचलोय भंडाऱ्याच्या अलीकडे आहे आणि आपल्याला लाखनीवरून लेफ्ट मारायचा. बघू शकता कसा आहे जंगल, नाद खुळा. तर लेफ्ट मारून गडचिरोली, गडचिरोलीवरून आपल्याला चंद्रपूरला जायचं आहे. तर आता पुढे नऊ किलोमीटर गेल्यावर लेफ्ट आहे, तिथून लेफ्ट घ्यायचा. तर तिकडून मी विचारू पहिला रस्ता चांगला आहे का, मगच घुसू, नाही तर त्याच्या पुढे एक रोड आहे, तिथून जाऊ. मी आपला तर दाखवतो तेच. मी कधी चंद्रपूरला गेलेलो नाही, पहिल्यांदाच चाललोय. चला बघू. नाश्ता करायला थांबलोय. पॅटीस लय दिवस झालं खाल्लं नाही. पा गेल्यापासून छत्तीसगडला तिकडं उडीसाला काहीच नाही. आज लय दिवसात घेतलंय बघा पॅटीस, खतरनाक वाटणार आहे खायला. आणि नागपूरच्या स्टाईल मध्ये बघा भाजी दिली इकडं, चटणी दिली. चला खावो लावू दणका, निघू.
क्या दो?
नाश्ता करून निघलोय आपण. आता आपल्याला इथून पाच किलोमीटरवरून टर्न मारायचा. कारवाला बघा, कारवाला बघा, बघा एवढी जागा आहे आणि त्यात आलाय भिंगरी लेपनं. काय करायचं? चला आता पुढे जाऊन लेफ्ट मारूया आणि आपण लागूया चंद्रपूरला. दुसरी गाडी आपल्या सोबत आहे, ती चालली पुण्याला. तो जाणार सरळ, आपण मारणार लेफ्ट. रोड पण बघा कसा टापोट टाप बनवलाय. हा नाद करती काय, हा विषयच नाही. इथनं पुढून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. पहिले मी विचारतो तर रस्ता कसा आहे काय वगैरे आणि मगच आतमध्ये घालतो, कारण मॅपच्या नादाला लागून जंगल रोडनं काय आपल्याला जायचं नाही. पहिले विचारतो रोड कसा आहे, गडचिरोली लागणार का, गडचिरोलीच्या साईडनं जाणार. रोड तर असणार पण खराब असला तर काय करायचं, त्यामुळे पहिले विचारून मगच टर्न मारतो. पाहून आपण मारला आता चंद्रपूरकडे टर्न गडचिरोली साईडला. आणि आता या रोडवरून तुम्हाला पूर्ण जंगलातून प्रवास आहे आणि बघायलाही भरपूर असं सौंदर्य भेटणार आहे निसर्गाचं. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा भावांनो, खतरनाक असा अनुभव येईल. चला पाणी भरून घेतोय, पाणी संपलेलं इथं ॲक्वाचं हे भेटलंय मावशींचं, तर इथं पाणी भरून घ्यायचं चाललंय. पहिलं पाणी भरून घेतो आणि मग रोडला लागतो. पाणी महत्वाचं पाहिजे गाडीत. बाटला पण साफ करून घेतला आणि निघतोय. चला आता आता गडचिरोली, गडचिरोलीवरून चंद्रपूर आणि मग घरी. हो ना, अचानक भयानक पाऊस आलाय बघा. हा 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 इकडे कधी पण पाऊस पडतो बरं का, जंगली एरिया आहे सगळा.
बघू शकता पाऊस. एवढे एवढे जरा गारवा येईल, गरम एवढं होतंय ना भावानो, तरी म्हटलं एवढं गरम का होतंय? पड पड पावसा, ये रे रे पावसा, तुला देतो पैसा. पावसानं लय जोरात जोर धरलाय बरं का. आयला एटावडा घालतोय वाटतं. कसला आलाय बघा की भिरकीट जंगल लागले आणि जंगलात पाऊस चालू झालाय. आगा गा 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 भिंगरी वायपर चालू आहे, भिंगरी वलेकीच करून टाकले. लय जोरात पाऊस आहे बरं का. पूर्ण जंगल आहे बघा हे. उद्यान आहे, नवगाव उद्यान आहे वाघाचं. मागं त्या जंगलात पाऊस होता, एक किलोमीटरचा मागं असला आणि इकडं बघा पुढे उघडलेला आहे. गडचिरोली रोडला टर्न मारला आणि काय टिपू सुद्धा नाही इकडं. काय भानगड आहे काय माहिती. माग एक किलोमीटर पण नसला, अर्धा किलोमीटर का अजून पाणी सुकलेलं नाही. तर इकडं पाऊस संपला. अरे काय जंगलातच तेवढा पाऊस होता, इकडं पाऊस नाही. म्हणजे भावांनो झाडं राखली पाहिजे तेव्हा तुम्हाला पाऊस दिसणार आहे. कसा आहे दणका, झाडं असली तरच पाऊस आहे तुम्हाला. इकडं बघा उजाडले, पाऊस नाही. भारे भारे निसर्गाची किमिया.
बहुत उम्मीद से मैंने पहला कदम बढ़ाया, मैं चलना चाहती थी तुमने उड़ना सिखाया। बहुत उम्मीद से मैंने पहला कदम बढ़ाया, मैं चलना चाहती थी तुमने
भावना आपण सध्या गडचिरोलीच्या अलीकडं आणि असला सुपर रोड लागला की नाही भावानो, अरे नाद खुळा. असली गाडी पाण्यासारखी चालते. तर हायवेचं नाव काय माहितीये का, एन एच तीनशे त्रेपन्न सी, नॅशनल हायवे तीनशे त्रेपन्न आहे. मला वाटतं रायपूरवरून आलेला असाच आहे, डायरेक्ट गडचिरोलीला जातो तो. काय खतरनाक हायवे आहे माहिती का, नाद खुळा. लय भारी वाटतंय गाडी चालवायला आणि जंगल आहे, भारी वाटतंय जंगलातनं. एक नंबर असा प्रवास चालू आहे. अजून बघण्यासारखं तुम्हाला भावानो भरपूर खतरनाक सीन आहेत. कसं वाटतंय, एक नंबर आहे ना. असा आमचा कराड पाटणचा रोड होता राव. सगळी झाडं तोडून टाकली, रोडची वाट लावून टाकली सिमेंटचा रोड करून. नाही रोड राव खतरनाक होता आमचा. रोडला गाडी चालवा भावना लय मजा येते, एन्जॉय करा भावना रोडचं.
उड़ना सिखाया। ये तो शुरुआत है, ये तो शुरुआत है, अपनी तैयारी है। ये जर्नी मेरी नहीं है, हमारी है। ये जर्नी मेरी नहीं है, हमारी है, ये जर्नी मेरी नहीं है, हमारी है ये
वडासाच्या पुढे आलोय. हा राईटला जातोय नागपूरला, लेफ्टला जातोय गडचिरोलीला. आता आपण लेफ्ट मारतोय गडचिरोली साईड. चलो गडचिरोली. गडचिरोली वरून परत राईट मारणार आपण ती डायरेक्ट चंद्रपूर. निसर्गाच्या सानिध्यात थांबलोय जरा. म्हणलं गरम होत होतं, कसं तरी होत होतं, म्हटलं थांबावं जरा. दहा पंधरा मिनिटं थांबलो, जरा फ्रेश झालो आणि म्हणलं आता निघूया. लय खतरनाक रोड आहे. गडचिरोलीच्या अलीकडे आहे आपण अजून. त्याला भरपूर अजून रनिंग आहे आपल्याला. अजून अं, एकशे दहा काहीतरी राहिलेलं माग. आता किती आहे काय माहिती. तर चला पटापट जाऊन रनिंग पास करू.
जर्नी मेरी नहीं है, हमारी है. इन रास्तों पे चले थे साथ हम, नए एक सफर का करें आगाज़.
मित्रांनो, पोचलोय आपण गडचिरोलीमध्ये. आता इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि सरळ गेला तो आला पल्ली, कुठे गेला काय माहिती. आणि लेफ्टला गडचिरोली, ही गडचिरोलीच आहे तशी. तर आता आपल्याला इथून राईट घ्यायचं आहे सिग्नल वरून. काय सर्कल बनवलंय भारी, बघू शकता. हा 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 आदिवासी टाईप आहे ते. चलो चलो चलो. चला आता राईट घेतला आपण आणि राईट घेऊन आपण चाललोय चंद्रपूर रोडला. इथून पुढे जास्त जंगल आहे थोडं. अं, च- गडचिरोली एवढी मोठी नाही, पहिल्यांदा आलोय बरं का आपण गडचिरोलीला, कधी आलेलोच नाही. गडचिरोली म्हणा, चंद्रपूर म्हणा, पहिल्यांदा आलो इकडं. एवढं मोठं नाही राव सिटी, छोटीच आहे. चला असू द्या, काय विषय नाही, करू पास का नाकन. म्हणून जेवायला कुठं काय टाइम भेटला नाही. आता वाजले साडेतीन पावणे चार. पाणीपुरी खाल्ली, एवढी तिखट जा राव. स स स शेवटी बघा, हा तिखट लागलं. मग कॅडबरी आणली, लय तिखट लागलं बेकार. असली चटणी तिखट होती ना त्याची बेकार. पाणीपुरी खाल्ली, आता निघूया. चंद्रपूर राहिले अजून आपल्याला ऐंशी किलोमीटर, तर म्हणजे अजून दोन तासाचा रोड आहे, दीड ते दोन तासाचा. चला निघूया. हो ना, आभाळ आल्यामुळे वातावरण असलं खवाट झाले का नाही, लय बेकार. बघू शकता कसलं आभाळ आले.
येतोय का तरी धाडा बरसो रे मेघा मेघा बरसो रे. पड बाबा एकदाचा हो दे गारवा, लय गरम होते राव इकडं. आता जरा गार हवा लागते बघा इकडं. बघा गडचिरोली पासून स्टार्ट झाल्या गार हवा, लय खतरनाक वाटतंय, एक नंबर. चला आता अठ्ठ्याऐंशी किलोमीटर राहिले अजून आपलं राव. दोन तासाचा रोड धावते मॅपला. रोड तर सिमेंटचा टॉपचा लागलाय. हायवे यो एन एच नऊशे तीस. अरे बापरे, आपल्याला बोर्ड असा दिसलाय की welcome to land of tiger, म्हणजे वाघांच्या जमिनीपाशी तुम्ही आलेला आहात. वाघांचं ठिकाण आहे तिथं, वाघ आहेत बहुतेक. इकडे इथं पण कुठलं तरी अभयारण्य असेल, कारण सगळं सुनसान आणि जंगलच आहे सगळं. रातचं वाघ दिसत असतील, आता दिवसा कुठलं आज असणार जंगलामध्ये. चला बाबा लवकरात लवकर पास करू आपण आणि जाऊ डायरेक्ट त्या पॉइंटला खाली करू आणि डायरेक्ट नागपूर जाऊ. उद्या भरायचं नियोजन लावू, जाऊ नागपूरला जाऊ. चलो पाहुणा, हा टोल लागलेला आहे आपल्याला गडचिरोली चंद्रपूर हायवेला. त्याला सिंगल रोडला पण टोल आहे. चला असं तर काय विषय नाही, रोड टाकाटक आहे, टोल असला तर काय वांदा नाही. रोड भारी आहे, सिंगलच आहे, सिमेंटचा आहे पूर्ण, भारी आहे रोड. तर चला टोल क्रॉस करून घेऊ. अजून भरपूर आत्ताशी ऊन आलं बघा की लगेच गेलं. आता आबाळ आलं होतं काय दिसायचं बंद झालं, असं वाटलं अंधारच पडलाय. साडेतीन पावणे चार वाजले त्या, एवढाच म्हणलं अंधार पडून चालते. टोल किती आहे काय माहिती, मी पण बघितलेलं नाही. फास्टॅग काल टाकलेला फास्टॅग असेल तेवढ्यात. उठाले भैया उठा, फास्टॅग आहे का नाही याला? चल बाबा, फटाक लागली भावानं, लय जाम लागला, अर्धा तास गेला बघा इथं. चल बाबा चल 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 चल, एकदाच खुलले आता करतो कान कान पास आता.
असलं खतरनाक जंगल लागलंय ना, लय खतरनाक जंगल आहे, पूर्ण जंगलच आहे. काळ मिट्ट काळ कुट्ट जंगल आहे. नाचपळा असं वाटलं आसाम मध्येच आहे मी. आसामला असा सीन असतोय, ते इकडं आहे, आपल्या इकडं पण आहे बघा. आणि असलं रोड, सिंगल रोड आणि हे सगळं आसामला आहे. चला चला, काय ट्रकवाली चालले ती. ओय, कसं आहे जंगल आणि कशी आहे झाडी. हा वाघ कवा बी येऊ शकतो इथलं कुठलं बी. <laughs> टायगर अभी जिंदा है. अंधार पडायला राव, पाच वाजता तिकडं अंधार पडतोय. मी म्हणलं तुला पाच वाजेपर्यंत खाली करून मागं निघल, मग पाच वाजले, इथं अजून चाळीस किलोमीटर राहिले. चला पोचतोय अर्ध्या तासात तिथं. रोड लय भारी लागलाय, फक्त जंगलाच आहे एवढंच. पूर्ण जंगल आहे बघा बघा, पूर्ण काळ कुट्ट जंगल, दुसरं कायच नाही. जंगलात रोड आहे अख्खा. भावना जंगल काय संपायचं नाव घेणं झालंय राव. सत्तर ऐंशी किलोमीटर झालं जंगल लागलंय, सगळं जंगलच जंगल आहे. म्हणून फायनली आपण चंद्रपूर मध्ये पोहोचलोय आत्ताशी. इथनं नागपूर एकशे सत्तावन्न किलोमीटर आहे आणि आपल्याला आता दोन किलोमीटर लेफ्ट मारायचं आहे आणि तिथून पंधरा सोळा किलोमीटर वर आहे ते गाव, जे पॉइंट आहे ते सोळा किलोमीटर दाखवतोय. अजून राव सोळा किलोमीटरला भरपूर वेळ दाखवतोय. इथून आपल्याला बलारसा रोडला लेफ्ट घ्यायचं. चंद्रपूर पेक्षा मोठी सिटी दिसते बरं का ही बलारसा, खतरनाक आहे. छोटीशी आहे का मोठी आहे काय म्हण, मोठी आहे राव चंद्रपूर. मला चंद्रपूर काहीच वाटलं नाही, पण इकडे याला फोर लाईन बिर लाईन आहे, टकाटक रोड बीड आहे, ती मोठी सिटी आहे, पाहिजे ते आहे सगळं. आता दोन किलोमीटर गुरु नानक कॉलेज आहे, तिथं आपलं लोकेशन आहे. चला पोहोचूया. भावना पार्टीवाल्यानं सांगितलं होतं त्या कॉलेज पाशी पोहोचलो आपण, अं, गुरु नानक कॉलेज. त्याला आता फोन करतो, आलोय बाबा इथं. इथून कुठं तरी लेफ्ट आहे वाटतं, कुठनं लेफ्ट मारून तिकडून जायचं वाटतं. तोपर्यंत इथं चहावाला आहे मस्त असा, कुठला चहा आहे, पाड्यावरचा चहा. पाड्यावरचा चहा पिऊया आपण. आपले चहाचं टायमिंग झाले आणि चहाची तलब असते आपल्याला सारखी. चला चहा पिऊन घेऊ, चहा पिऊन फटाफट निघू. या चहा प्यायला चहा पितो. नवीनच कुठला चहा दिसला यांचा, पाड्यावरचा चहा पहिल्यांदाच बघितलं मी नाव. इकडे चंद्रपूर साईडला. तर चहा घेऊन कल्टी मारू, पार्टीवाल्याला फोन करू.
भावना, आपण पार्टीच्या दारात पोचलोय. हे बघा बंगलो आहे, या बंगल्याच्या वरती खाली करायचं. लेबर यायला लागलेत पॅकर्सवाल्याचे, <clears throat> म्हणून थांबलोय. तर इथला घर मालक महाराष्ट्रीयन निघाले आणि ते महाराष्ट्रातच आहे म्हणलं महाराष्ट्रीयनच असणार. आणि एवढे भारी माणूस आहे ना, मला त्यांनी, मी गाडीत बसलेलो आपला व्हिडिओ एडिट करत, ते बोलले घरात येऊन बस. मोठं घर आहे त्यांचं एकदम खतरनाक. आणि घरात घेतला. आणि आज शनिवार होता, खरंच मला माहितीच नाही आज शनिवार होता. आज दिवसभर तसं मी काय खाल्लं पण नाही, पण सकाळी नाश्ता केला त्यामुळे जरा लापडा झाला. आणि मगाशी पण पाणीपुरी खाल्ली. आज उपवास होता, मला माहितीच नाही उपवास सुटला. उपवास सुटला की उलट लागतं आपलं शंभर टक्के. तर त्या माणसाने काय केलं, मला घरात बोलवलं, जेवायला घातलं. आता सध्या कोण घरात घेत नाही कोणाच्या, मस्त जेवायला घातलं. जेवलं, जेवल्यानंतर मला ते बोलले आज उद्या संडे आहे, आज शनिवार. अर म्हणलं आज उपवास होता राव माझा, मी दिवसभर तरी म्हणलं मला कसं काय जेवण गेलं नाही, असा विषय झाला. जेवण भेटलंच नाही मला. एवढे ढाबे होते पण कधी थांबायची इच्छा झाली नाही मला. मला लक्षातच नाही शनिवार, भरपूर दिवसातून शनिवार सुटलाय माझा आता, त्यामुळं खाली झाली नाही का काय गाडी उलट लागले. तर चला आता खाली करून घेऊ आणि मग बघू आता कुठं जायचं. नागपूरला तर जायचंच, तर उद्या असा पण रविवार आहे, बघू. तर त्यांनी एवढं फोर्स केला जेवायला, जेवण करायचं नाही. अहो म्हटलं काका मी जातो बाहेर जेवणार जाऊन, पण नाही काय त्यांना आवडलं, स्वभाव आवडला आपला का बोलणं आवडलं का काय माहिती, बोलले सातारची लोक तुम्ही लय भारी लोक राव. मग त्यांनी जेवायला घातलं मला राव शेवटी, आणि जबरदस्ती एकदम सगळं दिवाळी बिवाळी. मग दिवाळी मी खाल्ली नव्हती, मी दिवाळी तिकडच होतो, त्यांच्या घरी पहिल्यांदा खाल्ली दिवाळी. लय खतरनाक माणूस होता आणि लय भारी. अशी माणसं चुकून आता भेटतात ना ते भेटत नाहीत बरं का. तर काय नाही, समाधान वाटलं, बाकी काय नाही. तर चला आता गाडी खाली करून घेऊ. लेबर यायला लागलं चंद्रपूरवरून इकडं, लेबर आली की निघायचं, बघू खाली करून.